हे देवा, चाल चालव, चाल चालव, विद्या चालव देवा, शक्ती चालव. हे कुळ, हे कुळ तुझं, हे बाळ गोपाल देवा, तुझं हे बाळ तुमच्या मनी, तुमच्या मनी माझ्या ध्यानी देवा.
चार दिशा, चार दिशा देवा, चार बाजू, सात समुद्र तोड देवा, अकेला धाव नवसाला पाव. जसं बोलन जसं बोलन तसं देवा. विभूती माता विभूती पिता ती देवा गिरजा पार्वती.
ज्याच्या चरणाशी ज्याच्या चरणाशी कुत्रा आहे असा एक नंबरचा एक नंबरचा खंडोबा. कोण देव? खंडोबा. दोन नंबर ज्याच्या चरणाशी ज्याच्या चरणाशी साप आहे असा हा दोन नंबरचा भैरवनाथ. कोण देव? भैरवनाथ. तीन नंबर ह्या कुलाची आदिमाया आदिशक्ती अष्टभुजा नवदुर्गा तुळजापूरची तुळजा भवानी. तीन नंबर. किती नंबर? तीन नंबर. कोण देवी? तुळजापूरची तुळजा भवानी. चार नंबर ज्याच्या हातात ज्याच्या हातात भगवा झेंडा आहे ह्या कुळाचा प्रधान. चार नंबर कोणता देव? प्रधान. पाच नंबर पाच नंबर ज्याच्या हातात ज्याच्या हातात ढाल आणि तलवार आहे या कुळाचा या कुळाचा रक्षण करता करविता मूल पुरुष वीर रक्षक शिपाई. पाच नंबर कोणता देव? शिपाई. याच्या आधी याच्या आधी सुद्धा आम्ही तुमच्या कुळामध्ये होतो, बरोबर ना? सेवा सेवा घराची घटना घडल्या घटना घडल्या बरोबर ना? घटना घडल्या कळत नकळत आम्ही आमच्या आमच्यावर येऊन दिला आम्ही. तुम्हाला असं वाटायचं आपलं पण देव आहे, त्यांचा पण उदो व्हावा. जसं तुम्हाला असं वाटतंय कधीतरी कुठेतरी मामा मावशीकडे जावा, कुठेतरी फिरायला जावा, आम्हाला सुद्धा असं वाटतंय कधीतरी आम्ही येऊन आमच्या ठाणकात यावं, आमच्या गडावर यावं, भेट घ्यावं, इथे येऊन वास्तव्य करावा. तुम्ही आमच्या कधी विचार कधी केलाय? कधी जेव्हा पायाला ठेच लागली, मस्तकाला तिरीक गेली, तेव्हा समजलं आपलं कुल कुठं.